नमस्कार, माझे नाव श्रद्धा भगवान औटे. मा- माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा साळवा. मा मी आता सातवीमध्ये शिकते. मी कविता वाचन स्पर्धेमध्ये भाग घेतला आहे. माझ्या कवितेचे नाव आहे माझी शाळा किती छान. आमच्या शाळेतील शिक्षिका Supriya Dapke मॅडमची कविता आहे, तुमच्यापुढं मी सादर करणार आहे. काही वेळ अभ्यास, काही वेळ आहेत खेळ, इथं होते सर्वांचं कौतुक, इथं आहे एकच मेळ. आहे माझी शाळा किती छान, आहे माझी शाळा किती छान. देते स्वच्छतेचे संदेश, नाही तंटा आणि क्लेश. इथं आरोग्याची तपासणी, अनुशिस्तींची इथं जोपासणी. माझी शाळा स्वच्छतेचे गाणं आहे, माझी शाळा किती छान आहे, माझी शाळा किती छान. मा मा- माझी शाळा आहे सुंदर, केली वृक्षांची आम्ही मंदिर. इथं वृक्षांची जळाई, झाले सारे विद्यार्थी माळी. हेच आम्हा शाळेला आहे देणं, आहे माझी शाळा किती छान, आहे माझी शाळा किती छान. धन्यवाद.